नगरपंचायतीच्या निवडणुका लढवताना डोक्यामध्ये एक प्रमुख विषय हा होता की शिर्डीची गेल्या 15 वर्षामध्ये जी दैना झालेली ती संपवणारी टीम उभी करायची आणि ती टीम म्हणजे काय, म्हणून मी माझ्या मनात ठरवलं होतं, यांनी ती आकारात आणली. ज्यांना डाग नाही, ज्यांना वैयक्तिक हितसंबंध नाहीत आणि जे काम करतील अशाच लोकांना संधी द्यायची. आमच्याकडे जेव्हा आम्ही ठरवलं की पॅनल उभा करायचा, अनेक जण आले, काहींनी पैशाच्या ऑफर दिल्या, आम्ही तुम्हाला इतके देतो, आमचं नाव घ्या. टाळलं. जे साधे आहेत, सरळ आहेत, कष्टातून उभे राहिलेले आहेत आणि ज्यांना स्वार्थ नाही असाच वर्ग आम्ही निवडला आणि हा पॅनल जो आहे हा जवळजवळ आमचा पूर्ण झालेला आहे. आधी सुरुवात जेव्हा केली तेव्हा चेष्टा झाली, काय बाबू पुरोहित म्हातारा झालाय, आता त्याच्याने काय होणार आहे, त्याच्या मुलाला कोण ओळखणार आहे, तो कुठं राहत होता, पुण्याला राहत होता, कुठं कोल्हापूरला राहत होता, आला कोण ओळखणार आहे. म्हणजे पहिल्यांदा चेष्टा झाली. जवळचे जे होते तेही लांबून गंमत पाहायला लागले की या फजितीमध्ये आपण कुठं सहभागी व्हायचं. पण आज तेही जवळ येत आहे आणि या क्षणाला मी तुमच्याशी बोलतो त्या क्षणाला पॅनल जवळजवळ पूर्ण झालेला आहे. या काही एक दोन जागा भारतात तर नाही तसं नाही आहे, कोणाला घ्यायचा आमच्या पुढे प्रश्न. आणि म्हणून स्वच्छ चारित्र्य असलेला, समाजाची सेवा करू शकणारा, शिर्डीच्या वेदनांची, शिर्डीच्या यातनांची, शिर्डीच्या त्रासाची जाणीव असलेला किंवा भोगलेला असा वर्ग आम्ही उमेदवार म्हणून घेतलेला आहे. आता प्रश्न असा आहे की ही लढत शेवटी निवडणूक व्हायची म्हणजे लढत होणार, ती प्रेमाने हो, संघर्षाने हो, होणार लढत. मग लढत व्हायची तर कोणाशी व्हायची? आज जे प्रस्थापित आहेत, आज ज्यांचे पाय रोवलेले आहेत त्यांच्याशी व्हायची आहे. त्यांनी पहिली धमकी दिली, तुम्ही आमची बरोबरी कराल का? मग तुमची बरोबरी करायची काय म्हणजे बाबा काही आखाड्यातली कुस्ती आहे का? नाही म्हणे, याच्यात काय कराल तुम्ही, याच्यात टिकाल का? अरे लोकांची मानसिकता बघा तुम्ही, हे तुम्ही असं वातावरण निर्माण करून ठेवलंय की लोकांची उघड येऊन बोलायची हिंमत नाही, बोलत नाहीत लोक. त्यांना सांग तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला मदत करू, पण आमचं नाव नका घेऊन, आम्हाला समोर नका आणू. का?
तुम्ही कोणाकडे भाकरी मागायला जाता, कोणाकडे नोकरी मागायला जाता, कोणाच्या दयेवर जिवंत आहात, तरीही भीती आहे. एका मोठ्या ज्याच्याकडे 50-50 एकर जमीन आहे, ज्याचा मोठं व्यवसाय आहे, त्याच्याकडे गेलो होतो मी चर्चेसाठी. म्हणजे त्यांनी भीती बाळगायला असं काहीच नाही, पण तोही म्हटला मी तुम्हाला 100% मदत करणार आहे, पण माझी अट आहे. काय? माझं नाव कुठंच घ्यायचं नाही. मी काय तुझं नाव नाही घेणार, तू नाही म्हटलं नाव, तुझं नाव घे, तुझं काय देवाचं नाव नाही, नाही घेणार, पण तू हे सांग की नाव का नाही घ्यायचं. तेव्हा म्हणलं आम्हाला भीती वाटते, उद्या जर आम्ही तुमच्यावर उघड आलो तर आमच्यावर काय बालंट येईल, काय तोंड द्यावं लागेल. आत्ता 10-12 केसेस मी लढतोच आहे म्हणे, त्याच्यात पुन्हा तुमच्यामुळे अजून 2-4 केसेसची भर पडेल, अशी परिस्थिती निर्माण होईल. म्हटलं बाबा नाव नाही घेणार, मदत कर. म्हणजे या एकेकाळी हे गाव स्वतंत्र होतं, मुक्त होतं, जो तो आपला व्यवसाय आपल्या आपल्या मर्जीनं करत होता, आपल्या आपल्या मर्जीनं पोट भरत होता, कोणी कोणाला विचारत नव्हतं. त्या गावावर एवढी एवढी पाळी आली की बोलायची सुद्धा भीती आहे, बरोबर चालायची सुद्धा भीती आहे, भेटायची सुद्धा भीती आहे. म्हणून हे सगळं उखडून टाकायचं, हे सगळं संपवायचं. हे साईबाबाचं गाव आहे, हे एका फकीराचं गाव आहे. त्या फकीराने आपलं पोट भिक्षेवर भरलं आणि त्याच्या नावावर पोट भरणारे कष्ट करून पोट भरतात, त्यांना मुक्त करावं, त्यांना रस्ता करून द्यावा आणि मूळ शिर्डी पुन्हा उभी करावी, या उद्देशाने हा पॅनलचा प्रपंच केलेला आहे. आणि गावच्या लोकांना हीच प्रार्थना आहे की आम्ही जी माणसं उभी केली आहे ती स्वच्छ आहेत, शुद्ध आहेत, कोणीही व्यसनी नाही, कोणीही कमिशन दलाल नाही, कोणी एजंट नाही. तेव्हा लोकांनी आम्हाला सहकार्य करावी ही प्रार्थना करतो. या निमित्ताने माझ्या लहानपणचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. एखाद्या शेतात चांगले बोरं असायचे किंवा चांगल्या कैऱ्या असायच्या आंब्याला. मालक कैऱ्या तोडू देत नाही, बोरं तोडू देत नाही, पण बोरं तर खायचे. मग आमचं एक टोळकं तयार व्हायचं, काही करून आपण कैऱ्या पाडायच्या. प्रत्येकजण हातात दगड घेऊन निघायचे. मालक बसलेला, मालक जोपर्यंत बसलेला आहे तोपर्यंत आम्ही इकडं लपून बसलेलो असायचो. तो मालक काय 24 तास काय दगड नाही आहे किंवा झाड नाही आहे की तिथेच राहील. तो चहाला म्हणा, लघवीला म्हणा, जेवायला म्हणा, काही निमित्तानं तो तिथून हलला की आम्ही निघायचो.
माझ्या लहानपणचा अनुभव सांगतो. निघाला की एका लेव्हलपर्यंत आम्ही सगळे एकत्र, काय होईल ते होईल, काय करून करून करेल पाहून घेऊ, हा त्याला काय करतात आम्हाला पण करता येतं, हे करायचं. पण जेव्हा एक सीमा यायची, तीन टोळ्या व्हायच्या. आम्ही एकत्रच तीन टोळ्या व्हायच्या. पहिली टोळी बच्चा बच्चांनी दगड मारायचा, जे होईल ते होईल, ते दगड मारायला पुढे जायची, म्हणजे त्यांची तयारी मार खायची असायची. दुसरी टोळी अशा ठिकाणी उभी राहायची, कैऱ्या पाडल्या आम्ही नव्हतो का बरोबर, मार आमचा काय संबंध, आम्ही तिकडे चाललो होतो. म्हणजे ती अशा सीमेवर उभी राहायची की ती ह्याही टोळीत जाऊ शकते त्याही टोळीत जाऊ शकते. आणि तिसरी शेवटची टोळी जी असायची, काय राव तुम्ही याची भराभरा पुढे निघून गेले, आम्हाला येता नाही आलं, नाही तर आम्ही काय पळून गेलो होतो ना तुमच्याबरोबर. हे तीन प्रकार मी माझ्या लहानपणी अनुभवलेले तुम्हाला सांगतो. असा एक वर्ग आहे. त्यातले काही मधले आहेत, काही मागचे आहेत, किंवा त्यांची प्रत्येकाची नावं घेणं कारण तेही भविष्यात आमच्याबरोबरच. जायला रस्ता कुठे आहे त्यांना? रस्ताच नाही आहे.
आमचेच आहेत.
आता तुमच्या बरोबर नेमकी कोणती टोळी आहे, मधली का पहिली का तिसरी?
म्हणजे ते म्हणजे सगळे बरोबर.
तिन्ही टोळे आमच्याबरोबर आहेत, तिन्ही टोळे आमच्याबरोबर आहेत, पण त्या ह्या पद्धतीने आहेत.
दगड मारायला कोण कोण आहे?
1 2 पाठीमाग बस, हे दगड मारायला. तसा तुम्ही शब्द वापरला तर माझे ना नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मी या गावात संघाची शाखा, पहिली शाखा मी लावली. त्यासाठी या गावातल्या प्रत्येक गल्लीत मी मार खाल्लेला आहे, प्रत्येक गल्लीत. भारतीय जनता पार्टीची स्थापना करण्यासाठी जे 5 जण बसलो होतो आम्ही, 1980ची गोष्ट आहे, जेव्हा जनता पार्टी फुटली तेव्हा 5 जणांपैकी 4 जण म्हणत होते की आपण काँग्रेसबरोबर राहू. मी आग्रह करून भारतीय जनता पार्टी त्यांना थांबायला सांगितलं. म्हणजे भारतीय जनता पार्टीची स्थापना मी केलेली आहे, त्यामुळे माझा विरोध भारतीय जनता पार्टीलाही नाही, संघाला तर नाहीच नाही. मेलो तर मी यांना हीच प्रार्थना करेल, जेव्हा मरेल तेव्हा मला संघाच्या ध्वजात गुंडाळून जाळा. निष्ठेचा प्रश्नच नाही. पण कधी कधी काय होतं, तुम्ही कितीही शेतामध्ये समजा मी काही धान्य लावलं, गहू केला आणि किती खुरपलं तरी गवत पुन्हा उगतंच, उगलं की पुन्हा ते खुरपावंच लागतं. तसं आम्ही खुरपून राहिलो. संघाला धक्का न लावता, भारतीय जनता पार्टीच्या मूळ अवस्थेला धक्का न लावता, जे शेतात पिकाला खाणारं गवत उगवलेलं आहे ते गवत काढण्यासाठी आमचा प्रपंच आहे.
म्हणजे विखे पाटील
विचारलं, जे प्रस्थापित आहेत ते आजच्या 15-20 वर्षापूर्वी प्रस्थापित नव्हते. तीही अशीच स्वच्छ टीम त्यावेळेला मी निवडली होती. पण तिथं गेल्यानंतर त्या खुर्चीमध्ये काही रोग आहे, काही जंतू आहेत त्या खुर्चीमध्ये, ते तिथं गेलं ना की ते जंतू लगेच परिणाम करतात. तेव्हा जसं त्या बिरबलाच्या गोष्टीमध्ये भाकरी बदलली ना, फिरवली नाही तर करपते, घोडं चालवलं नाही तर नाठाळ होतं. तसं हे आज प्रस्थापित झालेल्यांना बदलायचं आहे आणि नव्यांना संधी द्यायची आहे, नवं नेतृत्व उभं करायचं आहे. त्या जिद्दीनं मी हा पॅनल उभा करतो.